राज्य सरकारने जे गुटखा आणि पान मसाला प्रतिबंधित केलेले आहेत, ते प्रतिबंधित केलेले गुटखा, पान मसाला, सिगरेट हे सातत्याने उल्हासनगर शहरामध्ये सर्रास विकले जातात. याची माहिती अनेकांना असते, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई न होत असल्याने त्यांचा जो मनोबल वाढलेलाच आहे. गेल्या 5 तारखेला उल्हासनगर शहरातून निघालेली जी गुटख्याची टेम्पो होती ती कल्याण येथे एक सामाजिक कार्यकर्ता यांनी अडवली, ज्यामध्ये ती एक महिला देखील होती. मामला जो होता तो पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आणि तिथे गेली कित्येक दिवस झालं वॉन्टेड असलेला एक दिलीप वलेचा नावाचा जो गुटखा माफिया आहे तो तिथे आला. त्यांनी तिथे बाचाबाची केली आणि जी समाजसेविका होती सोनाली बडे हिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि घरातून उचलून आणण्याची देखील धमकी दिली. सध्या राज्य सरकारने एक कायदा काढलेला आहे की ज्यामध्ये जे कोणी प्रतिबंधित गुटखा जो आहे त्याचा वहन करत असेल तर ते वाहन हे राज्य सरकार हे जप्त करेल. आता हे बघणं अत्यंत गरजेचं आहे की जे गुटखा माफिया आहेत, जे उल्हासनगरचे आहेत, अनेक शहरातील असेल, परंतु खास करून उल्हासनगर शहरामध्ये असा जो प्रकार सतत सर्रासपणे चालतोय, ज्यामध्ये अनेक नावं ही सातत्याने माध्यमातून प्रकाशित केले जातात, परंतु पोलीस प्रशासन देखील अशा ज्या छुप्या असतात गुटखा माफिया आहेत त्यांना कुठून कुठून शोधणार, कारण एक असतील तर गोष्ट वेगळी, कारण हा जो व्यवसाय आहे हा अवैध व्यवसाय, हा वेगवेगळ्या गाड्यातून व्यवसाय केला जातो आणि यामध्ये पोलिसांची देखील गोची होते. पोलीस शेवटी हतबल होतात, कारण एक जण नाही आहेत. अशाच प्रकारे जो दिलीप वलेचा आणि एक टोनी चूग आहे ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, गेली कित्येक दिवस झालं, महिने झाले ते वॉन्टेड आहेत, परंतु असे असताना देखील ते कल्याण पोलीस ठाण्यामध्ये हजर असल्याची एक सूत्रानुसार माहिती मिळालेली आहे आणि त्याचे काही व्हिडिओज देखील तिथे आमच्या हाती लागलेले आहेत, जे आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो आहोत. या सर्व प्रकरणामध्ये जी प्रताडित मुलगी आहे सोनाली बडे, तिने माध्यमांशी बोलताना जी माहिती दिली याबाबतीत आता पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारने देखील त्याची दखल घ्यावी आणि अशा गुटखा माफियांना प्रतिबंधित करावे.
मी सोनाली बडे, उल्हासनगर समाजसेविका आहे. आम्ही शहाड ब्रिजवरून जात असताना मला एक माहिती भेटली की अशी अशी गाडी नंबर आहे, त्या गाडीमध्ये गुटखा आहे म्हणून. तर आम्ही ती गाडी अडवण्यात आली, कंट्रोलला कॉल देण्यात आला. त्यानंतर तिथे पोलीस तळवी साहेब हे वगैरे आले आणि त्याच्यानंतर मग त्यांनी पाहणी केली तर त्याच्यामध्ये गुटखा होता, राजनिवास, रजनीगंधा वगैरे ते सगळं होतं. तर तिथे ड्रायव्हरसुद्धा होता त्या टायमाला आणि दिलीप वलेचासुद्धा आला. दिलीप वलेचानी म्हणजे धमकी वगैरे पण दिली की बाबा तुला घरातून उचलून नेईल वगैरे करून. आणि त्याच्यानंतर मग ड्रायव्हर तिथून फरार झाला. कमीत कमी 1 ते 1.5 तास तिथे पोलिसांसोबत दिलीप वलेचा बोलत होता आणि नंतरून तो मग तिथून फरार झाला. त्याच्यानंतर वाघसाहेब आले. वाघसाहेबांनी येऊन तिकडे बोललं की बाबा हे गाडीचा म्हणजे गाडीची चावी वगैरे कुठे आहे वगैरे करून, तर त्यांनी गाडीची चाबी आणून दिली. गाडीची चाबी आणल्याच्या नंतर गाडी तिथून पोलीस चौकीला नेण्यात आली. पोलीस चौकीला नेण्यात आली, ड्रायव्हरनीच गाडी पोलीस चौकीला आणली आणि पोलीस चौकीला गाडी त्यांनी लावली. सिनियर साहेब आले, सिनियर साहेबांनी प्रकरण विचारलं काय काय नाही, त्यांनी सांगितलं गुटख्याची गाडी वगैरे करून. तेवढ्यामध्ये तिथून ड्रायव्हर पळून गेला तिथून. आणि त्याच्यानंतर जे दिलीप वलेचा तिथे असताना सुद्धा FIRमध्ये त्याचं नाव नाही आलेलं आहे. दिलीप वलेचा त्या टायमाला होता तिथे आणि त्यांनी मला धमकीसुद्धा दिली की बाबा तुला घरातून उचलून नेईल, नाही नेलं तर मी म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्यांनी मला धमकी दिली. कमीत कमी 7 ते 8 लाखाचा माल होता त्याच्यामध्ये.
ड्रायव्हर फरार झाला त्या ठिकाणी.
हो सर, ड्रायव्हर
हा संपूर्ण माल दिलीप वलेचाच होता.
हो, ड्रायव्हरनी स्टेटमेंट म्हणजे ड्रायव्हरनी सांगितलं आहे तिथे की हा दिलीप वलेचाचा माल आहे म्हणून.
आणि तुमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलीप वलेचा दिसतोय.
हो, दिलीप वलेचाचा व्हिडिओ आमच्याजवळ सगळे एव्हिडन्स आहे की तिथे दिलीप वलेचा आहे. दिलीप.
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अन्न आणि औषध प्रशासन मंत्री संजय राठोड सर यांनी आज सांगितले आहे की जेथे कुठे गुटखा वाहन केला जातो त्या वाहनांना पूर्णपणे हे सरकार जप्त करणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये हे बघितलं जाईल की अशा प्रकारचा जो गुटखा वहन केला जातो, जे गुटखा माफिया आहे ते त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई केली जाणार आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखाबंदी शासनाने केलेली आहे. गुटखाबंदी खऱ्या अर्थानं अजून प्रभावीपणे राज्यामध्ये करण्यासाठी जो कायदा या ठिकाणी आहे त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करून त्याच्यामध्ये थोडा सुधारणा करण्याचा मानस आजच्या बैठकीमध्ये मी व्यक्त केला. राज्यामध्ये सातत्यानं चोरीनं होत असलेली गुटखाबंदी थांबवण्यासाठी जे वाहनातून याची अनेक ठिकाणी वाहतूक होते तर त्या वाहनाला कायमस्वरूपी सरकार जमा करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी भूमिका आमची आहे आणि येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेऊन आम्ही कॅबिनेटसमोर जाणार आहोत. आणि जे वाहन गुटखाबंदीमध्ये वाहतूक करताना आमच्या यंत्रणेला सापडेल तर ते सरकार जमा या ठिकाणी करण्याचं धोरण आम्ही आणतो आहे.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे कोणी सामाजिक कार्यकर्ता असतात, प्रतिबंधित गुटखा असो किंवा वेगवेगळे जे काही बेकायदा धंदे आहेत त्याबद्दल जर काही सामाजिक कार्यकर्ते पुढे होऊन पोलीस ठाण्यामध्ये जर गुन्हा दाखल करत असेल किंवा त्यांच्याबद्दल माहिती घेत असेल तर त्या व्यक्तींना अशा प्रकारचे धमकावणे किंवा त्यांना घरातून उचलून नेण्याची जी भाषा केली जाते हा माज कशासाठी आणि कुणामुळे येतो याची देखील आत्मचिंतन करणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारकडून आम्ही एकच इच्छितो की अशा गुटखा माफियांना किंवा अशा दादागिरी करणाऱ्या लोकांवरती प्रतिबंधित कारवाई करणं आणि त्यांना शहरातून लांब ठेवावं, जेणेकरून शहरामध्ये शांतता निर्माण होऊ शकावी.